आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा शब्द आपण साधारण पाच सहा वर्षापूर्वी जर कुठं ऐकला असेल तर तो एखाद्या हॉलिवूडच्या चित्रपटात किंवा एखाद्या पुस्तकामध्ये अशा ठिकाणी आपण वाचलेला किंवा ऐकलेला आपल्याला आठवतो. पण आत्ता आज जर म्हटलं दोन हजार पंचवीसमध्ये तो आपल्या जीवनाचा भाग झालाय. कुठलाही असा दिवस जात नाही ज्या दिवशी आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्सबद्दल ऐकत नाही किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्स वापरत नाही. जवळजवळ आपण प्रत्येक जण आता गुगल जेमिनी वापरतो किंवा चॅट जीपीटी वापरतो, काही लोक पर्स परप्लेक्सिटी वापरत असतील. असे अनेक ॲप सध्या मार्केटमध्ये आहेत, असे अनेक ए I tools सध्या मार्केटमध्ये आहेत. काही वर्षांपूर्वी एकही मार्केटमध्ये अशा प्रकारचं टूल नव्हतं. आता टेक्स्टसाठी वेगळं, इमेजेससाठी वेगळं, व्हिडिओ जनरेट करण्यासाठी वेगळं, रिसर्च करण्यासाठी वेगळं, अशा प्रत्येक गोष्टीसाठी एक वेगळ्या प्रकारचं ए I tool आता मार्केटमध्ये आहे. या सगळ्या गोष्टी जरी असल्या तरी या संपूर्ण इंटरनेटमधल्या मायाजालावर, या मार्केटवर अजूनही राज्य आहे ते गुगलचं. जी गुगल साधारण वीस पंचवीस वर्ष जुनी आहे. या गुगलनं आपल्या तरुणपणापासून म्हणजे अगदी आपल्या टीनेजपासून आतापर्यंत या मार्केटवर राज्य केलेलं आहे आणि आपण ते गेली वीस वर्ष वापरतोय. पण तरी देखील गुगलचा डॉमिनन्स, गुगलचं वजन कधीही आजपर्यंत हललं नव्हतं. पण चॅट जीपीटीनं पहिल्यांदा गुगलच्या या बुरुजाला खिंडार पाडायचं काम केलंय आणि आज चॅट जीपीटीनं जे केलंय त्यामुळं तर एक मोठं खिंडार भारताच्या मार्केटमध्ये पडणार आहे. नक्की काय काय घडलंय आणि त्याचा काय परिणाम येणाऱ्या काळात होऊ शकतो त्याबद्दल बोलूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. Chat GPT दोन हजार बावीस मध्ये लॉन्च झाल्यापासून चॅट जीपीटीनं एक प्रकारे सगळ्या मार्केटमध्ये खळबळ उडवून टाकलेली आहे. त्यांनी दोन महिन्यापूर्वी भारतात देखील chat GPT go नावाचा एक प्रीमियम प्लॅन जाहीर केला होता, जो तीनशे नव्याण्णव रुपयाला भारतीय लोकांना मिळणार होता. जगभरामध्ये जर बघितल्या तर कुठल्याही प्रकारचं ए I tool वापरण्यासाठी खूप जास्त किंमत द्यावी लागते. त्या अगोदर चॅट जीपीटी जवळजवळ एकोणीसशे पन्नास रुपये महिना हा मिनिमम पॅक होता. तसंच जेमिनीचा देखील एकोणीसशे पन्नास रुपये महिन्याचा पॅक अजून देखील आहे. पण चॅट जीपीटीनं मार्केट बदललं. त्यांनी चारशे रुपये म्हणजे तीनशे नव्याण्णव रुपयाला भारतातल्या लोकांसाठी chat GPT go नावाचं फीचर चालू केलं. त्यानंतर आता चॅट जीपीटीनं ठरवलंय की हे chat GPT go हे सर्व भारतीयांना फ्री करून टाकायचं आणि चार नोव्हेंबर पासून हे भारतीयांना फ्री देखील होणार आहे. चार नोव्हेंबरला ह्या गोष्टीची सुरुवात होईल. पण chat GPT go free करायची गरज काय होती? कारण आता देखील चॅट जीपीटी प्लस एकोणीसशे पन्नास रुपये आणि चॅट जीपीटी प्रो एकोणीस हजार नऊशे नव्वद रुपये पर मंथ अशा प्रकारचे पॅकेजेस अजूनही आहेत. पण तरी देखील चॅट जीपीटी गो भारतीयांना फ्री केलं जात आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मागच्या दोन महिन्यात चॅट जीपीटी जे काही पैसे भारतीय मार्केटमधून मिळवत होती ते पैसे मागच्या दोन महिन्यात डबल झाले होते, जेव्हापासून त्यांनी चॅट जीपीटी गो चारशे रुपयांना केलं होतं, म्हणजे भारतातल्या लोकांना परवडेल अशा दरात केलं होतं.
पण इतकं सगळं पैशाकडून सुद्धा चॅट जीपीटीला किंवा ओपन ए आय या कंपनीला सगळं काही परवडत असताना चॅट जीपीटीनं किंवा ओपन ए आयनं chat G P T go फ्रीमध्ये का केलं आणि संपूर्ण या देशामधल्या करोडो लोकांना आता ते फ्रीमध्ये वापरायला का दिलं जातंय, याचा थोडा विचार करूया. चॅट जीपीटीनं असं करायचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे सर्च. गुगल सर्चचं या संपूर्ण जगावर अजूनही अधिराज्य आहे. जगामध्ये आपण काहीही आपल्याला जर प्रश्न पडला तर सर्वात पहिल्यांदा कुठं सर्च करायचा, तर त्याचं आपल्या डोक्यातलं उत्तर सोपं असतं की गुगल करून बघायचं. आणि या गुगल करून बघण्यावर सगळं राज्य हे अर्थातच गुगलचंच असणार आहे. त्यामुळे या सर्च इंजिनवरती जवळजवळ नव्वद टक्के प्रभाव या गुगलचा आज देखील आहे. आणि या प्रभावाला धक्का द्यायसाठीच चॅट जीपीटीनं म्हणजे ओपन ए आयनं ॲटलास नावाचं एक नवीन ब्राउझर सध्या मार्केटमध्ये आणले. त्यांना ॲटलास आणलेलाच आहे. ॲटलासमध्येच त्यांनी chat G P T inbuilt घातलेला आहे. म्हणजे ॲटलास वापरतानाच तो ब्राउझर म्हणून देखील काम करेल आणि त्याचबरोबर chat G P T A I म्हणून देखील त्यामध्येच काम करेल. म्हणजे दोन्ही कामं एका वेळेला होणार आहेत. जसं आता जेमिनी तुमच्या प्रत्येक क्रोममधल्या सर्चमध्ये काही जेमिनीचे सर्च रिझल्ट देखील वरती दिसत असतात, अशा पद्धतीनं. आणि गुगलचं हे मार्केट अशा पद्धतीचं आहे की तुम्ही ॲपलचा फोन वापरा, तुम्ही अँड्रॉइड फोन वापरा, तुम्ही ॲपलमध्ये सफारीचा ब्राउझर जरी वापरला तरी सर्च हे गुगलमध्येच होतं. ॲपलमध्ये तुम्ही क्रोम वापरूच शकता, पण अँड्रॉइडचा फोन असेल तर त्यामध्ये डिफॉल्टमध्ये क्रोम वापरलं जातं किंवा गुगलचं ॲप वापरलं जातं, ज्यामध्ये पुन्हा एकदा गुगलशिवाय दुसरीकडे कुठेही सर्च केलं जात नाही. त्यामुळे सगळं काही जे आपण सर्च करतो दिवसभरामध्ये ते सगळं काही गुगलमध्ये होत असतं. आणि या गुगलच्या अधिराज्याला, या गुगलच्या डॉमिनन्सला धक्का दिल्याशिवाय कितीही मार्केट कॅप्चर केलं किंवा कितीही पैसा मिळवला तरी गुगलला टक्कर देता येणार नाही. कारण एखादं मार्केट कितीही मोठं आपण कॅप्चर केलं असं ओपन ए आयला वाटत असेल किंवा इतर परप्लेक्सिटीला वाटत असेल तरी ते खूप छोटं मार्केट असणार आहे, कारण उरलेलं नव्वद टक्के मार्केट हे नेहमी गुगलच्या ताब्यात असेल. त्यामुळे गुगलच्या ब्राउझिंगला, गुगलच्या डॉमिनन्सला धक्का देणं हे या सगळ्या ॲपच्या समोरचं सगळ्यात मोठं चॅलेंज असणार आहे. आणि गुगलच्या या डॉमिनन्समुळेच गुगलचं जे मार्केट शेअर आहे किंवा मार्केट कॅपिटलायझेशन आहे ते जवळजवळ तीन ट्रिलियन डॉलर्स आहे. म्हणजे गुगल या एका कंपनीचा जो मार्केट कॅप आहे तो जगातल्या जवळजवळ दीडशे पावणे दोनशे देशांच्या जी डी पीपेक्षा जास्त आहे. इतकं मोठं मार्केट कॅपिटलायझेशन या एका कंपनीचं आहे. म्हणजे कंपनी किती मोठी असेल याची फक्त कल्पना करा. या सगळ्या गोष्टींच्या शिवाय एक महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये आहे, ती म्हणजे डेटा.
गुगल मागच्या वीस वर्षांपासून आपल्या सर्वांचा डेटा स्टोअर करून आहे. आपण वीस वर्षांच्या पासून आपण कॉलेजला जेव्हा होतो, आपण नोकरी करत होतो, आपण व्यवसाय करत होतो, आपलं लग्न व्हायचं होतं, लग्नानंतर आपल्या आयुष्यातल्या प्रत्येक फेजमध्ये आपण गुगलवरती काय काय सर्च केलंय ते फक्त गुगलला माहिती आहे. त्यामुळं गुगलला आपला स्वभाव माहिती आहे, आपण काय वागतो, काय करू शकतो, आपल्याला कुठले प्रॉडक्ट्स ऑफर करता येतील, काय सर्व्हिसेस ऑफर करता येतील, काय विकलं जाऊ शकतं, हे सगळं गुगलला माहिती आहे. कारण गुगलकडे आहे जगातल्या प्रत्येक माणसाचा डेटा जो जवळजवळ वीस वर्षांपासून त्यांनी स्टोअर करून ठेवला आहे. अशा पद्धतीचा डेटा ज्याच्याकडे असेल तो या जगावर राज्य करेल. कारण आपण आजकाल म्हणतो की data is new oil. Data हे नवीन एक तेल आहे आणि डेटाचा वापर करून तुम्ही काहीही करू शकता. आणि हेच करायचा प्रयत्न सध्या ओपन ए आय किंवा chat G P T करते आहे. भारतातल्या करोडो लोकांना जर chat G P T वापरायची सवय लागली तर करोडो लोक त्यावर सर्च करायला लागतील, आपले प्रश्न मांडायला लागतील, आपल्या शंका मांडायला लागतील, सर्च करायला लागतील, रिसर्च करायला लागतील आणि ते करता करता या सगळ्या लोकांचा डेटा ओपन ए आयकडे जमा होईल, ज्याचा वापर करून ओपन ए आय किंवा chat G P T येणाऱ्या काळात नवीन प्रॉडक्ट, सर्व्हिसेस या लोकांना विकेल आणि ही एक मोठी कंपनी होऊ शकते. त्यांचा atlas नावाचं जे ब्राउझर आहे ते देखील भविष्यात आपल्यापर्यंत दिलं जाऊ शकतं. याच ॲपच्या माध्यमातून, चॅट जी पी टीच्याच माध्यमातून तुम्हाला atlas देखील खायला घातलं जाऊ शकतं. या सगळ्या गोष्टी करत करत गुगलच्या मार्केट डॉमिनन्सला धक्का दिला जाऊ शकतो आणि ते करण्यासाठीच, या डेटासाठीच ही सगळी लढाई आहे. जोपर्यंत सगळा डेटा गुगलकडे आहे तोपर्यंत गुगलला कुणीही टक्कर देऊ शकणार नाही. ज्या वेळेला हा डेटा दुसऱ्या कुणाकडे जाईल तेव्हा गुगलचं राज्य गेलं म्हणून समजा. या सगळ्या गोष्टींच्या बद्दल किंवा chat G P T हा जो प्लॅन तुमच्यासाठी सर्वांसाठी फ्रीमध्ये घेऊन येतोय त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला सांगा आणि या प्लॅनचा जरूर चांगला वापर करा. chat G P T किंवा कुठलंही ए I tool असेल तर त्याचा अतिशय चांगला विधायक असा वापर करता येतो. तुमच्या कामामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं तुम्ही त्याचा वापर करून आपले कष्ट वाचवू शकता आणि त्यासाठी तुम्ही ते जरूर वापरा. ते जर तुम्हाला वापरता येत नसेल तर शिका, पण त्याचा वापर जरूर करा आणि ते फ्री होतंय ही एक चांगलीच गोष्ट आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा The Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.